रायगड आणि मावळ आणि अशा या छत्रपतींच्या जिल्ह्यामध्ये आपला हक्काचा पवित्र भगवा फडकणार नाही तर दुसरं कोणतं फडकं फडकणार? ज्या बाळासाहेबांनी आणि बाळासाहेबांच्या कुटुंबियांनी तुम्हाला शिवसेनेने जे देता येऊ शकत असेल ते सगळं तुम्हाला दिलं, तरी सुद्धा तुम्ही आमच्या पाठीत वार केलं. हे जुने कार्यकर्ते, काय दिलं मी त्यांना, काय दिलं शिवसेनेनी? पण त्यांना हे तुमचं जे काही प्रेम मिळतंय, जो काही मान मिळतोय, त्याच्यावरती ते खुश आहेत. याला म्हणतात प्रेम, याला म्हणतात श्रद्धा, याला म्हणतात निष्ठा. पण आता यांनी जे काही दहा वर्ष त्यांचे रंग दाखवले ते भगवा सोडून बाकी सगळे रंग दाखवत आहेत. ते हिंदुत्व मला माझ्या आजोबांनी आणि माझ्या वडिलांनी.